रवींद्र वस्त्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर आणि खास दिवाळी गिफ्ट नारायण पेठ साडे तीनशे काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये तर मग त्वरा करा रविंद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा ताज्या बदम्यांसाठी महान कार्येला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा पुण्यातील जैन बोर्डिंग जागेचा जा खरेदी व्यवहार त्वरित रद्द करावा मिरचेतील जैन समाजाची निवेदनाद्वारे मागणी पुणे येथील शेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टमार्फत चालवलेले जैन बोर्डिंग जागेच्या जा खरेदी विक्री व्यवहारात जैन समाजाला अंतरात ठेवून झालेल्या गैरव्यवहाराच्या निषेधार्थ मिर्जेतील जैन समाज एकत्र येऊन या सर्व घटनाक्रमाची चौकशी व्हावी अशी मागणी एका लिखी निवेदनाद्वारे केली आहे पुणे येथील एच एम डी हॉस्टेलची तीन एकर जागा ट्रस्टच्या नावे आहे या जागेत जैन विद्यार्थ्यांचे हॉस्टेल आणि मंदिर असून सध्याच्या विश्वस्त मंडळीने चुकीच्या आणि बेकायदेशीर पद्धतीने संपूर्ण हॉस्टेलची जागा व मंदिर समाजाला अंधारात ठेवून विक्री करून एका बिल्डरच्या घशात घातली आहे विश्वस्त मंडळीने समाजाला विश्वासात न घेता आर्थिक लोभापोटी केलेला हा खरेदी व्यवहार त्वरित रद्द करावा तसेच या व्यवहारात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती तातडीने फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा आणि जैन बोर्डिंगच्या जागेची झालेली खरेदी खत व्यवहार त्वरित रद्द करण्यात यावी अशी मागणी मिरजेतील संपूर्ण जैन समाज एकत्रित येऊन वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करून निवेदन देत आहेत सदरचा खरेदी खत व्यवहार त्वरित रद्द न केल्यास राज्यातील संपूर्ण जैन समाज रस्त्यावर उतरून पुन्हा तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशाराही यावेळी देण्यात आला यास आंदोलनाचा एक भाग म्हणून मिरजेतील संपूर्ण जैन समाज एकत्र येऊन प्रांत अधिकारी यांची भेट घेऊन या सर्व व्यवहाराची चौकशी करावी अशी मागणी निवेदनातद्वारे केली आहे यावी शहरातील जैन समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता महानगर निपक्षटी माने मिरज वस्ती वसतिगृह बांधलेले आहे त्या वसतिगृहामध्ये कित्येक विद्यार्थी शिकून त्या ठिकाणी फायदा प्रच लोकांना झालेला आहे पूर्वी वाहनाची जास्त सोय नव्हती तरीसुद्धा त्यावेळेला जोशीसाहेबांनी मुलांना शिक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी वसतिगृह बांधून आणि त्या वस्तिगृह ठिकाणी ज जैन मंदिर बांधून मुलांना धार्मिक संस्कार व्हावं म्हणून त्या ठिकाणी त्यांनी मंदिरसुद्धा बांधलेलं होतं परंतु या यावेळी या टस्टी लोकांनी अचानक बेकायदेशीर त्याचे विक्री केलेलं आहे आणि ते विक्री केलेलं रद्द व्हावं आणि त्या वस्तीला आहे तसं राहावं मंदिर राहायला पाहिजे याकरता जैन समाजाने आज बेडशरातल्या सखत जैन मंदिरांनी ह्या आंदोलन करून प्रांत ऑफिसरला रा निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनाचं पुढं पाठवून आणि लवकरात लवकर जे वस्तीला आहे तसं राहावं आणि मंदिर आहेचं राहावं आणि ते विक्री रद्द व्हावं अशी सर्व जैन मंदिरांची विनंती आहे